नमस्कार. महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती, तर याची रिस्पॉन्स शीट, प्रथम रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर या संदर्भातले परिपत्रक देखील पाहू शकता. तर लक्षात घ्या, 4 तारखेला तुमच्या ज्या परीक्षा झाल्या होत्या ऑनलाईन, याची आन्सर की रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसंच ही रिस्पॉन्स शीट पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करून या पेजवरती यायचं आहे. तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाईप करून येथील कॅप्चा टाईप करून लॉग इन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे प्रोफाईलचं पेज या ठिकाणी पाहायला मिळेल, ॲप्लिकेशन डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल आणि पॉपअप विंडो यापूर्वी येईल ती क्लोज करायची आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन टॅब या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली I icon, डोळ्यासारखा आयकॉन येथे आल्याचं पाहायला मिळेल, त्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण तुमचा फॉर्म ओपन होईल. पॉपअप विंडो क्लोज करून तुम्हाला येथे कॅन्डिडेट रिस्पॉन्स आणि ऑब्जेक्शन फॉर्म अशा प्रकारे माहिती पाहायला मिळेल. तर कॅन्डिडेट रिस्पॉन्स या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे डाउनलोड करण्यासाठीची क्लिक here येथे ब्लू आयकॉन पाहायला मिळेल. तर या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट आपोआप मोबाईलमध्ये आणि PCमध्ये डाउनलोड होईल आणि तुम्हाला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, येथे प्रिंट ऑप्शन आहे. प्रिंट ऑप्शनचं वरती क्लिक करून तुम्हाला सदरची जी रिस्पॉन्स शीट आहे तुम्हाला प्रिंट काढता येईल, डाउनलोड करता येईल. तर लक्षात घ्या, येथे अचूक उत्तर आहे ते इथे देण्यात आले आहे आणि त्याचबरोबर आणि त्यानंतर तुम्ही कोणता ऑप्शन निवडला आणि किती गुण आहेत अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. जर करेक्ट ऑप्शन येथे पाहायला मिळेल आणि तुम्ही निवडलेला ऑप्शन आणि खाली मार्क 0 असेल तर चुकीचा ऑप्शन निवडलेला आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण रिस्पॉन्स शीट पाहून घ्यायची आहे आणि सर्वात प्रथम रिस्पॉन्स शीट आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या उमेदवारांना आक्षेप आणि तक्रारी नोंदवण्यासाठी दिनांक 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि प्रति आक्षेप येथे 500 रुपये अशा प्रकारे देण्यात आला आहे. अशा प्रकारे शुल्क भरून संदर्भ पुरावे सादर करावे लागणार आहेत आणि आक्षेप आणि हरकतीसाठी 4 जानेवारी ते 7 जानेवारी इतकी मुदत देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे ही रिस्पॉन्स शीट तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि अंदाजे तुम्हाला किती गुण आहेत हे समजतील. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर या संदर्भातल्या पुढील अपडेट्स वेळोवेळी मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.